आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
महाराष्ट्र राज्य महसूल सेवा संघटनेचा हम सब हम सब हम सब महाराष्ट्र राज्य महसूल सेवा संघटनेचा भारत माता की भारत माता की महाराष्ट्र राज्य महसूल सेवा संघटनेचा एकच मागणी एकच मागणी भारत माता की।
जय भीम, जय भारत. सक्षम मराठी पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम मराठी एस बी टी व्हीमध्ये स्वागत करतो आहे. आपण आहोत नागपूरच्या संविधान चौकामध्ये आणि माझ्या मागे जे संख्या बघत आहात ते आहेत कोतवाल. कोतवाल हे सगळ्यांचे, सामान्यांचे, जनसामान्यांचे, सर्वांचे आपले परिचित आहेत. ते कोतवाल जे आपल्याला उत्पन्नाचा दाखला देतात, तलाठी कार्यालयात आपले जे कामं आहेत, शेतीविषयक असो या मग कोणते कामे असो, ते कोतवालाच्या माध्यमातून आपण करतो आहेत. आणि ते कोतवाल गेल्या बारा दिवसापासून संविधान चौकामध्ये आपल्या मागणीला धरणे आंदोलनावरती बसलेले आहेत, पण अद्यापही शासनाने त्यांची दखल घेतलेली नाही आणि त्यांच्या मागण्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाही. त्यांची मागणी आहे की चतुर्थ श्रेणीमध्ये त्यांना समाविष्ट करावं. जोपर्यंत ते करून घेत नाही तोपर्यंत याचा आंदोलन जो आहे हे मागे घेणार नाही. जाणून घेऊया काय आहे त्यांचं म्हणणं. दखल घेऊन तुमची मुलाखत घेतली आहे का?
आजपर्यंत बारा दिवस झाला आम्ही महसूल सेवक या नागपूरच्या संविधान चौकात बसून आमच्या चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी लढा लढत आहोत, पण अजूनपर्यंत शासनाने आमची दखल घेतलेली नाही. आणि आम्ही तीन चार दिवस सुद्धा महसूल मंत्री साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. निवेदन देऊन सुद्धा ते म्हणाले की हा काम मोठा आहे, याला वेळ लागेल. वेळ लागेल म्हणता म्हणता आज साठ वर्षापासून हा पद आहे, या पदाला फक्त मानधनवाढ देऊन थोपवून ठेवत आहेत. आमची हक्काची मागणी एकच आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी पाहिजे. या चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी राज्यभरातील महसूल सेवक आज या नागपूरमध्ये आहेत आणि आमची एकच मागणी आहे चतुर्थ श्रेणी. हे जोपर्यंत आम्हाला देणार नाही तोपर्यंत आम्ही हा नागपूर संविधान चौक सोडणार नाही.
महसूल मंत्री यांच्यासोबत किती लोकांच्या शिष्टमंडळांची आपली भेट झाली आणि काय चर्चा झाली?
चार शिष्टमंडळ लोक महसूल मंत्री साहेबांची भेट घेतले, काल पण गेले होते. मी स्वतः नाही गेलो कारण मला तब्येत बरी नसल्यामुळे मी काल गेलो नाही. पण चार लोक जाऊन भेटले तेव्हा पण म्हणाले की आम्ही तुमचा काम करतो, तुम्ही आंदोलन मागे घ्या. आम्ही आश्वासनावर थांबणारे आता नाही. जोपर्यंत आम्हाला श्रेणी देणार नाही तोपर्यंत आम्ही आश्वासनावर थांबणार नाही. जोपर्यंत श्रेणी भेटत नाही तोपर्यंत राज्यभरातील महसूल सेवक या नागपूर येथे संविधान चौकात चतुर्थ श्रेणी घेऊनच निघणार, तोपर्यंत इथून हलणार नाही.
आता दररोज किती संख्येने कोतवाल इथे उपस्थित आहेत.
आज जवळपास दोन ते अडीच हजार संख्या आहे, पुन्हा उद्या वाढू शकते. हा उद्रेक आता राज्यभरातील महसूल सेवकांचा झालेला आहे, कारण हा जीवाभावाचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. चतुर्थ श्रेणी ही एकच मागणी पाहिजे, बाकी आम्हाला दुसरी कोणतीच मागणी नको. आम्हाला फक्त चतुर्थ श्रेणी द्या आणि सन्मानाने जगण्याचा हक्क द्यावा, एवढी शासनाला मी आमच्या तुमच्यातर्फे विनंती करतो.
कार्यालयीन कामं जे कोतवालाची आहेत, जसं दाखला देणे आहे, उत्पन्नाचा काही कागदपत्रे, ते काम आता जनरली रखडलेले असतील तर त्यामुळे सर्वसाधारण जनतेला सुद्धा त्रास होत आहे.
जनतेचा आम्हाला हर महसूल सेवकांना रोजचे फोन येऊन राहिले की साहेब आम्हाला दाखला पाहिजे, येऊ पाहिजे, तेऊ पाहिजे. म्हणजे आम्ही काय करत आहोत, चोवीस तास काम करत आहोत. आम्ही शासनाच्या चोवीस तास काम करून हर कामासारखे काम करून राहिलो, पण फक्त मानधनवाढ देऊन आमची बोळवण केली जाते. पण आता आम्हाला मानधनवाढ नको, आम्हाला फक्त चतुर्थ श्रेणी पाहिजे.
जर मागणी लवकरात लवकर पूर्ण नाही झाली तर तुमचा समोरचा पाऊल काय राहणार आहे?
आम्ही आता दोन दिवस पुन्हा शासनाची वाट बघू. दोन दिवसानंतर आम्ही अर्धनग्न मुंडन आंदोलन आणि अन्नत्याग आंदोलन सुद्धा करायला सर्वजण आम्ही तयार आहोत.
किती जिल्ह्यातील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत
राज्यभरातील महसूल सेवक या संत्रा नगरीत संविधान चौकामध्ये उपस्थित झालेले आहेत.
आणि मागणी काय आहे आमची?
आपली मागणी आमच्या सर्वांची हक्काची आणि तळमळीची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी दिली पाहिजे. या चतुर्थ श्रेणीच्या मागणीच्या व्यतिरिक्त आम्हाला काही मागणी नको. आमची हक्काची जीवाभावाची एकच मागणी, आम्हाला चतुर्थ श्रेणी पाहिजे.
नमस्कार, मी वर्षाली पाटील. मी अंमळनेरहून अंमळनेरवरून आली आहे इथं विदर्भ महसूल संघटनेला प्रतिसाद द्यायला. आमची एकच मागणी आहे की आमची चतुर्थ श्रेणी मान्य करा. महागाईच्या दृष्टीने विचार केला तर आम्हाला पंधरा हजार मानधन हे खूप तटपुंज वाटतं आम्हाला. त्याबद्दल महागाईच्या दृष्टीने आमची चतुर्थ श्रेणी मान्य केली तर आम्ही पण अभिमानाने जगू शकू आणि आमच्या पण पोराबाळांचं भविष्य पुढे सुधरवू शकू, हीच आमची मागणी आहे. चतुर्थ श्रेणी
आज तुम्ही जळगाव जळगाववरून छोट्याशा मुलीला मुलीला घेऊन येतं, पण बारा दिवस झाले इकडेच राहता, तर काय वाटतं तुम्हाला घरापासून दूर इथं तुमच्या मागणीसाठी आलेला, तर शासनाने लक्ष द्यायला पाहिजे की नाही?
तीन वर्षाच्या मुलीला मी इकडे घेऊन आलेली. शासनाने आमच्या मागणीकडे खरोखर लक्ष द्यायला हवं, एवढीच माझी कळकळीची महसूल मंत्र्यांना विनंती आहे की आम्ही आमच्या पोराबाळांना, माझा एक मुलगा तिकडेच राहतोय, एक मुलीला माझी लहान असल्यामुळे तिला मी सोबत आणले. आज दहा बारा दिवसापासून आम्ही इकडे आंदोलनासाठी आलोय. तर माझी कळकळीची विनंती आहे की आमची चतुर्थ श्रेणी मान्य करा, एवढीच महसूल मंत्री मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे.
सक्षम भारत टीव्हीचे व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही बातमी असेल आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.